ॲपॅक्स राणे हॉस्पिटलच्या अगदी समोर विरुद्ध बाजूला हे बांधकाम चालू आहे. या बांधकामाच्या समोर कृष्णप्रिया मंगल कार्यालयाच्या शेजारी एवढे मोठं गौण खनिज डबर मुरुम हा आणला जातो आहे. तर याच्यावर शिंदे तलाठी साहेब तुम्ही कारवाई काय करणार? तुम्हाला आज जरी इलेक्शन ड्युटी असेल, मतदान असेल, तरी तुम्हाला हे जे कोणी आणले बांधकामाच्या समोर डबर किंवा मुरुम त्यांच्यावर तुम्हाला योग्य ती कायदेशीर कारवाई करावं लागेल, त्यांच्याकडनं दंड वसूल करावं लागेल. शिंदे तलाठी अकलूज सर्कल भोसले आणि शेजूल तहसीलदार आज दिनांक सात दोन दोन हजार सव्वीस Atal twenty five news तुम्हाला योग्य ती कारवाई करावं लागणार आणि गौण खनिज चोरी याच्या अंतर्गत तुम्हाला दंडाची रक्कम ही त्यांच्याकडनं वसूल करावी लागणार आहे. तरी तुम्ही स्वतःहून शिंदे तलाठी तुम्हाला मी बऱ्याच वेळा यादी दिलेली आहे, कोणी कुठं गौण खनिज चोरी झाली तर त्याची तुम्ही दखल घ्यावी आणि तुम्ही कधी योग्य कारवाई करणार हे तुमच्या ऑफिशियली काम आहे. तुम्हाला मी प्रत्येक वेळेस वेळी पाठवलं आहे, मला तुम्ही स्पॉटवर या म्हणताय, मी तुम्हाला स्पॉट सांगितलेत, तर तुमचं काम आहे त्या स्पॉटवर जाऊन पंचनामा करणे आणि कायदेशीर दंड करणे.